शिवराय, रामकृष्ण हरी सर्वांना. तर माझ्या घरी आज काही मैत्रिणी आल्या माझ्या, म्हणजे न आमचे एक काहीतरी प्रयोग करून पाहतात, कृषी सखी आहे त्या, आणि त्यांनी माझ्याकडे तणनाशक औषध आम्ही बनवत आहोत आणि दाखवा दाखवतो मी. त्यांनी आले आहे, चहा पाणी झाला आहे, हे माहीत आहे.
ए मशरूम
मशरूम.
कोणाला ओळखायला नाही येत.
तर ह्या चौघी आणि मॅडम इकडे पाच.
काही टाकले का नाही तुम्ही?
ओ मॅडम, तुम्ही कशासाठी आता आल्या? एवढ्या आबाडा गबाळाच्या तुम्ही आल्या कशाला इथं?
आम्ही आलो इथं तणनाशक बनवण्यासाठी.
तणनाशक बनवायला.
आ
तणनाशक बनवण्यासाठी.
बनवता येते जैविक का रासायनिक?
हो ना जी, जैविक.
हा दोन झाली,
जैविक.
हम्म.
काहीच नाही पाहिजे.
आणि तुम्ही मॅडम?
Same to you.
तुम्ही पासाठी
आम्ही पाहासाठी आलो.
डेमो.
आम्ही पासाठी आलो. आम्ही पासाठी आलो, बनवाले आलो, फवाराले आलो.
हां हॅलो, मग तुमचं साहित्य कुठं का का लागते?
साहित्य लागते कोरं गाईचं दूध,
पाच.
हां
कोरं गोमित्र गाईचं आणि कोणतंही तण, पाच प्रकारचं
हां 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 ते कुठे तण कुठं आहे तुमचं?
तण बाहेर आहे.
असं
दूध ठेवाय ठेव दूध.
जोशना डाफरे यांच्या शेतामध्ये मशरूम व्यवसाय सुरू करण्यात आला म्हणते.
असं तण आहे आणि हे पाच प्रकारचं तण आहे.
अजून चालू केला का जसा एका दिवसाची दाखव चालू
आता याला कापणार, याची प्रोसेस मला काही माहीत नाही, प्रोसेस यायले माहीत आहे सर्व, त्यातलं त्यातलं मला काही माहीत नाही, फक्त मी पाहणार आणि या
जाल बाई आहे म्हणते.
मशरूम व्यवसायाला सुरुवात झालेली आहे म्हणते.
सर्व सांगणार आता. हो ना? आता सु विडा देऊ?
एक वेळ दे.
सूर्य आहे, विरा नाही माझ्याकडं, कारण तर आम्ही मला सेफ्टी आहे. हे घ्या, हे घ्या बाबू, बाबू हे घे, बाबू हे घे.
अर्धा अर्धा किलो नाही का अंदाजे अर्धा अर्धा किलो घे.
का धरून
काटा आहे म्हणताय ना?
बापू काटा
तो काटा आहे ना.
काटा आहे ना माझ्याकडे.
आण रे, आण.
बकरी मोपाचा काटा नाही का त्याच्यात पालो हे करा.
काय सांगतो, दोघी जणी नाही का कापाचं आणि बाकी उर्वरित जणी नाही का सुकवण्याचा प्रयत्न करत येईल.
त्याला पहिलं थोडं अलग.
असं पालवामध्ये हे असं असं हलक्या हलक्या हाताने नाही काय
दुसरा एक एक पालव दे जोशना, त्यानं करून हे करता आलं पाहिजे.
हे हळू.
कोंबडं कापायचं का हे
बसायला काहीतरी घ्या ना, बसायला काहीतरी घ्या ना.
बकराचं म्हणताय ना.
बसाचं जाऊ दे, तू फक्त मोज अर्धा अर्धा किलो ते. याच्यात भरायचं का?
हो, आता अर्धा किलो मध्ये कसं मस्त
हो, कसं भरं मोजत
कपडा घ्या एक बांधाले कपडा.
अशी अशी असं कर, ओढी बांध.
कपडा ओढणी बांधून त्याला लटकावा ना.
ते देव एखादी चिंदी मिंदी
हेच बांध व हेच बांध.
एवढं मोठं का? एवढं मोठं का? हे घे, हे घे, हे घे.
चांगलं.
आण खायला इकडे. हे असं ठेवा. नाही टाकायचं तसं.
हे एवढ्या तण टाकलं तर अर्धा किलो होते बरं.
चालू आहे का नाही काटत?
एवढं हो ना, हे होणार नाही अर्धा किलो.
मग
ते बापा आणून देणार आहे तू आता आणून देईल
ते बघ ना, ते बांधत आहे ना.
हे हाय का अर्धा?
ना.
आवडी नाही मुश्किल जात हे.
आवडी कोणती होय?
हे आवळी.
ते तर हाय, मी भेली ते सध्या ते बघ आहे, खोट भरपूर सारी आहे.
लागला डोळ्याला.
हे घे, लागला. हे घे मॅडम, मॅडम हे घे मग.
धुवून आहे वाला, हे धुवून नाही बा, कुठं धुतलं बाई, माती नाही आली पाहिजे.
धुतलं मी आत्ता, राहिलं त्याला राहिलं. हे घे,
आणि ती बाल्टी इकडेच तीन वेळा उचललो त्यापेक्षा
जाऊ आण वजन.
हे बघ काटसरी आहे पण मी पोळ्या मला पाण्यावर
काय कसं आता?
सगळे अर्धा अर्धा किलो लागते.
आणता का?
एक एक किलो लागते तसं, पण आता कमी प्रमाणात बनवायचं एक एक आहे नाही.
एक इथं कसा हात झाला का? मी घासायला ते तर खराब पाणी आहे.
तुम्ही तसंच चालते. चालू इकडे याने ते मोजून घ्यावं लागते म्हणते, म्हणून मोजून घेता येईल सर्वजण. प्रोसेस प्रोसेस यायला माहीत आहे मला, प्रोसेस काही माहीत नाही याची, त्याकरता मी त्या करत आहे.
काटा तेच आहे.
काय
चालू करून पाहिलं.
पाय ना.
चालू करता आहे.
एकच पाव आहे.
एक पाव.
अरे देवा.
म्हणजे दोन चौऱ्याण्णव.
पाव पावच घे ना मग तू सगळंच पाव
तीनशे होते म्हणजे हे.
हा.
तीनशे होते, तीनशे तीनशे झालं.
दोन चौऱ्याण्णव म्हणजे तीनशे. बरं ठीक आहे, तीनशे.
तीनशेच आहे.
दीड पाव.
हो, तीनशे तीनशे तर सगळ्याचं प्रमाण आठवण ठेवा, मग समजते.
बरोबर आहे, दीड पाव दूध.
हे ह्या वेळेला तीनशे.
येऊन घे ना, खूप ना.
एक रजिस्टर पेन ठेवतो. नाही, हे आहे.
तीनशे.
दे माझ्याकडे.
हा, नाही, त्याला साईजच नाही.
हे भरते ना, सोडलं किलो बरं. हे जड आहे ना?
नाही ते मग
हे जड आहे.
हे भरलं. याने याने कमी करतो जर जास्त भरलं तर हे.
आणि दुसरं माझ्याकडे.
हे भारी पाव पाव करायची पाणी तिथं.
हम्म, हे कमी आहे, हे कमी आहे.
हे तीनशेच्या वर जाईल.
कोणतं हे? ते अर्धा किलो भर.
हा, अर्धा किलो पाच होते.
तर माझ्या बॅगमध्ये आहे बघ.
ते सेलिंग नाही त्याचा.
आणि शनिंगला ते झाकण कुठं पडलं?
झाकण लावून आहे.
भेटे?
ते कसं ते ते मायनस करा.
कसं आहे चालू आहे? कोण कर हे वाले?
हा, थांब, घालतो घालतो.
नाही रे, कोण झालं रे? एकूणच येत आहे ना.
सेल नाही लावला याने बरोबर.
ते लावून आहे रे, ते मायनस.
ते का
कुठली होतीस ना?
नाही
दे माझ्याकडे.
नाही नाही नाही, दूध येतच मग कामात येतच.
म्हणलं
ते एक किलो पाहिजे.
एक किलो आहे.
त्याला कमी कर. हो, ते हे काय होते?
पन्नास रुपये.
ते वेल.
कायचा?
नाही नाही,
नाही, ते आपला होईच आहे.
भोवरीचा बेल टाकायचा.
बरं. आता कमी भरते.
हे मोजला.
नाही.
ते हे जाईल ना?
दुपट्ट्यातच वजन तेवढा आहे.
दुपट्ट्याले मग
ग्राम आहे. माहिती
दुपट्याचं
माहिती ना त्याले.
मायनस करा त्याला.
किती?
मला आता पुन्हा घे.
आता जास्त कमी झालं का? जास्त कमी झालं का?
पाचशे चारशे पाचशे अर्धा किलो आहे.
पुन्हा काय?
एकर डार एकर डार ते तर मुळं त्याचे कापून घ्या ना, तर मुळं लागते त्याचे.
नाही.
अच्छा हां,
अरे
ते आपण तीनशे तीनशे ठेवलं ना?
ते पालक काढ पहिले.
नाही, नाही, नाही.
ते पालक काढ.
तीनशे तीनशे ठेवलं ना एका एका पावात.
आला साईज सगळ्यांना सगळ्यांचा मग तीनशे करा.
हो.
आलं तर तीनशे पंचेचाळीस पन्नास साडेतीन.
तीनशे पन्नास
तीनशे पंच्याण्णव होते.
मायनस करू.
हे काय म्हणते
हे टाका, जो तीनशे टाका संध्याताई.
याले म्हणते हो, वाबीटच होत.
संध्याताई, हे तीनशे. हे काय होईल? कोणता पाला?
वाबीटच होत.
हा, वाबीत का ना
आमच्या साहेब
हं, हा घे.
करत नाही.
हाय वाचो म्हणून तुला जे आहे ते चाललं मी ना.
हो, बरं झालं.
अदर कोणतं नाही आणलं. हे लिहिलं काय ते?
ते, मी काय म्हणतो, तीनशे आहे ना, ते दोनशे पन्नास दोनशे पन्नासच करा. त्या पालवाचं वजन आहे.
ग्राम आहे पाचशे ग्राम.
सगळ्या ह्याच्यात येते ना पाहिजे वजन.
हो, तर मग ते तर कमी कर.
माहिती आहे पहिला
हो, मायनस केलं तर तीनशे पंच्याऐंशी.
ओके.
तीनशे किती वीस पाहिजे ना?
जास्त नाही. हे युट्यूबला टाकते, फेसबुकला, इन्स्टाले, स्टेटसवर ठेवते.
युट्यूबवर टाकतो ना. हो ना, फेसबुकला आहे ना.
आणि आपल्या ग्रुपवर टाकून देऊ.
हो ना, सर्वांनी सबस्क्राईब करायला पाहिजे आपल्या.
ठीक आहे.
ऐंशी तीन
किती?
कमी लागते.
ऐंशी
तीन इंची आहे. ओला आहे ना तर पाणी जाते अर्ध.
हो, मग सुकवाच लागते ना डबल ना, म्हणून पहिलं सुकवायचं नाही. सगळं काटाय नाही.
सगळं कालच पाहिजे होतं.
साठ साठ बरोबर मागं बरोबर नाही.
साठ.
मग
दूध म्हशीचं का गायचं हो?
घ्यायचं एक लिटर दूध घ्या.
बरोबर आहे.
नाही, एक लिटर दूध कसं?
टाका तीनशे. आता हे कमी घ्यायला लागते पाव बरोबर झालं ती बरोबर का?
नाही हो, दीड पाव, दीड पाव. पाव भर.
अडीचशे ग्रॅम टाकू का दूध?
अडीचशेच ग्रॅम. हे अडीचशेच, कारण पालवाचं धरा ना, पालवाला दूध दूध ना गोमित्र आता एक एक पाऊस टाका लागणार आहे.
दूध दूध म्हणताय दूध.
एक मोजलेलं कोणतं आपला याल कुठं आहे मग?
ते इथं इथं इथं
एकच राहिलं दूध. ते लवीचं एकदा काढूनच टाक बाली.
थोडंसं काढूनच घे, ते वाटत आहे जास्त करून.
म्हणजे आता तयार करते एवढाच कचरा मरण.
कंट्रोल. हो, एवढाच.
हो,
भलताच राहिला वावरात मग.
थोडाच कचरा पाव. जो आराम जास्त कचरा तसा
भलताच राहील ना, जो आहे तो आणायचा ना आपल्या वावरातला.
हा स्वतःच आहे.
पाच
नाही आपल्यावर.
येते ना.
पेक्षा जास्त घेता येत नाही. पाचच प्रकारचं का नाही का?
ठीक आहे मग त्याले हे ते हां हां आवडी.
हे आवडी खूप होती. ते तुळशी गवत होतं.
आवडीने काही नाही, पटकन पडते म्हणा.
हम्म.
मग खूप नेते आमच्याकडे.
नाही म्हणा, पाऊस घेऊन गेला ना ते उपडतच नाही.
पुढे कोणतं
पूर्ण येते.
हे मोठी
हे वाला का वर पतशी
नाही, ते नरम राहील ते.
मोठी काडी केली ना तर मग मुरं खोलात जाते याचे.
वरती उचलायला लागत आहे. कडक कडक आहे ते.
चारशे.
बापू ते जरा.
वरतीच धरून राहते ना, काढत जाणं.
नाही जी इथं हे नेटवर्क घेत नाही करायचं आणि बेमार आहे.
बस, थांबते, येऊ दे.
ये रे बाळा.
है ना?
दोनशे
दोन दोन पाच.
टाक.
दोन पाच आहे. हे टाकून दे, नंतर घेऊ.
वरूनच टाक, वरूनच.
तर झालं काढलं होतं.
आता बंद कर, पडलं पाहिजे आता.
ते खाली ठेवल्यावर बंद पडते का? कसं का जमीन नाही पाहिजे.
लॉक होते ना वजन? वजन लॉक होते.
हवेत पाहिजे.
केजी नाही आलं.
जे आपण वजन करतो ना आपण, कॅमेरा हा हायच नाही.
पंचावन्न.
झाला?
बरोबर आहे.
हा म्हणलं काटा हलते ना.
झालं तेवढ्याच वस्तू गोमित्र दूध.
हे टाकले का पाच पूर्ण?
हा, गोमित्र दूध.
याला काय म्हणते?
हो, गोमित्र दूध. आता एक एक पाव.
नाही का म्हणते?
हा,
हा?
याला काय म्हणते? याला?
जेवढं नाही का गवताचं प्रमाण असलं ना तर
का म्हणजे माहिती आहे?
का म्हणजे आता?
लोणा लोणा
तेवढंच नाही दूध आणि
लोणा लोणा.
म्हणते.
गोमित्र घ्यायचं.
लोणा करो बाई.
तू वावरात जाते गेली
केलं
लोणा केला.
माहित नाही.
केला.
लोणा काय म्हणते?
हे वाला नो, हे वाला लोक.
लोणा.
अरे जे कामात आहे ना
ते सोन तिथे
बोरीचा गवत, बाजरीचा पाला, आवडीचा पाला, केना गवत, लोणा गवत, गाईचं दूध, गोमूत्र.
ते टाकून देतो, जास्त टाकून देतो टाकायला.
घेऊन जाते.
अ, बकरी
पहिला दर दिनी एखाद्या हिरा निंदा लागते का
कोणाच्या बसलेले?
इकडे दे.
तू?
नाही.
मग याला बारीक कसं करायचं?
दोन सुऱ्या पाहून दिली ना.
चुरीन कसं कापताय मग?
चाकू आणलो, चाकू लागणार.
कोण बापू?
बंद नाही, टोपला आणि टोपलं.
मिश्रण आता यायला केलं, हे भाजणं चालू आहे. किती प्रमाण लागते याला? भाजणं किती लागते?
ए, किती वेळ भाजायला लागते म्हणते?
थोडंसं खरपूस करतपर्यंत.
खरूचपर्यंत, म्हणजे जागे पाणी सुकतपर्यंत है ना?
पाणी. हा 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 पाणी सकत फोटो काढून टाकतो बरं आपल्या ग्रुपवर.
गॅस कमी कर.
हो का? हो टाकू मग गरम गरम पोळ्या आणि भाजी खाऊ आपण.
आमची मॅडम भाजणं चालू आहे, याची भाजी करते आणि ते.
बापूले वाज येत आहे तेवढ्या हा, एकदम मिक्स आहे भाजी.
हो, भाजी भाजी वाजते.
हेच खाते बापू, पण आता आपण जनावर खाते म्हणून.
खात नाही.
ए, ए, माधुरी.
व्यवसाय कोणता टाकू?
बोलो जोशी.
हा?
हा, माझा मशीनचा आहे ना का?
व्यवसाय
अजून पुन्हा आम्ही ना याच्याही टाकलं सेंद्रिय निरीक्षा केंद्र.
निघाली मशीन टाकतो आता.
हो.
निमोनिया का आणलं कोणी?
व्यवसाय दशपर्णी आणली.
आ- आणली ना?
दशपर्णी डेमो करायचा आहे ना आपल्याला.
हो, ठीक आहे.
दशपर्णी आणली. याला चांगलं खरपूस खरपूस येतपर्यंत भाजायचं.
ए, त्यांचे मोबाईल नंबर सांग.
हम्म.
नव्वद एकवीस
हा.
हम्म.
सव्वीस छत्तीस अठ्ठ्याण्णव छत्तीस.
सव्वीस हं. अठ्ठ्याण्णव.
सगळे फोन कर वेगवेगळ्या व्यवसाय.
आता
इकडे चालू आहे प्रोसेस करणं.
ते स्पीकरवर.
ताई भाजून राहिल्या अशा पद्धतीने. आता ह्याच्यात काय नंतर करून ते यायचं यायलाच माहीत आहे, त्या सांगणार नंतर, आपण ऐकायचं. आणि अ काय म्हटलं?
म्हणून देत जायचे.
एक
पाहणार ते कशी बनत आहे.
असं आहे. आमच्याच नाही लागत तुझ्या टोपल्याचा काय टोपल्याचा?
सगळं घटघट दुधाचा चास म्हणून घेतो हो.
झालं काय हर्षू? झालं?
हे घ्या ना, थंड करायला ठेवलं म्हणा आता हे.
हे थंड करायचं ठेवलं.
थंड करा.
आता मिक्सर मध्ये याला बारीक करायचं आहे.
मिक्सर थंड झालं का मिक्सरमध्ये बारीक करायचं म्हणा, नाही पुन्हा मिक्सरचा व्हिडिओ काढायला लागेल.
तर दूध त्या मांड्यात ठेवू का बाई?
गट गटवाला.
कोण कोण घेता सांगून द्या, कोणाला देत नाही आम्ही.
नाही करून घेतो.
सर्व कामं हर्षा आणि काकू करताय आणि मी आराम करता.
इथंच जवळ?
पाणी दे बाय, तिकडे पाणी दिला भाऊले, भाऊल दे, त्याला दे, बाहेर दे.
तू फिल्टरचं पाणी नाही वापरत का म्हणतो?
नाही नाही, आमच्याकडे त्रास होतो पाण्याचा.
आम्हाला फिल्टरचं पाणी पाहिजे.
ए, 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 राहू कॅमेरावर हिरी जास्त काम नको लावू.
एक गुट पेल्याबरोबर म्हणलं हिच्या फिल्टरचंच नाही
बाबू.
हे असतं.
आमचं. द्या ना संध्याकाळी मी चिरतो ना.
नाही मी चिरते ना.
एक नंबर नाही का जास्त तेल टाकून बसलं तर त्यातून जाताना तोडू तोडू ते स्केच पेनले अलग केलं आणि अंदरचं कराते नरम नरम ते काढलं, त्याची शाई काढली ज्या
तोंड करून आलं.
का करताय माहिती त्याचं?
स्वतःच्या तोंडाला नाही लावलं.
व्हिडिओ
हा?
अ?
झाकण झाकण.
बंद केला का व्हिडिओ?
हा?
आणताय आणताय.
हॅलो.
काय म्हण, दुसरे शेतकरी मागणार नाही का मग कचरा पाहून? आम्ही पण करतो.
चढ.
एवढ्या प्रकार जंत पोटामध्ये आहे, त्या औषधाने पूर्ण मरते. तू तू पहिले घे जंत, नंतर हर्षा, नंतर मी घेतो.
ए हे नाही का दुधात मिसळल्याच्या नंतर नाही का दोन दिवस तसंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर दुसरे दोन दिवस झाल्यावर तिसऱ्या दिवशी त्यात पावभर गोमित्र टाकायचा आणि त्याचा निळसर कलर येते आणि ताडीसारखी वास येते.
हां. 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 हां.
एक मिक्सर.
राकट होत वरी भाजत.
अरे देवा.
भेदरू कमी झालं.
दोन टमाटर आहे ना का?
नाही तरी माहिती का त्याच्यामध्ये भेदरू लागते.
आण. एक एक आण, धुवून टाक.
टमाटर लागते, टमाटर लागते, टमाटर घरी नाही लागत.
पोह्यात टमाटर पोह्यात का टाकता?
ए, धुवून आणतो.
टाकते ते बाई.
पण तुम्ही किती आरामशीर करताय व.
पोह्यामध्ये मी नाही टाकत. मी नाही टाकत.
मी काय म्हणतो हर्षू, तुम्ही किती अ?
पोह्यामध्ये टमाटर टाकते का तू?
हा?
पोह्यात
बाबा फिरव.
खाली पाहिजे एक तर पायदान ठेवी, शर्ट ठेवी.
म्या म्यासारखी सवय वाटते.
ते काय करून
फोन मध्ये पुसत राहिला की नाही पाहिजे.
बाय.
इथे याच्यात.
नाही फुलच ठेवा ना, भरपूर राकट होते त्याले.
ए ए त्याच्यात ए हर निशा, त्याच्यात टाकलं ते आपण खाल्लं ना, उद्या बिमार पडलं साथी मॅडम म्हणून बरं झालं मी नाही घेतलं.
मी नाही घेतली.
ए नाव नका घेऊ फक्त कोणाचे.
बरं झालं मी नाही केस घेऊन घे कोणाचा.
कपडे घेतले काय त्याची स्किप्ट करून टाक. मग असं मुळेच खुले खुले बाल आहे ते.
ए, इथे नाही का?
ज्यांचे खुले आहे त्यांचे.
करणवाडीले.
वेगळं
कोणाले? दुसरं आता दुसरं पाय दुसरं.
आणि दुसरं
नाव नका घेऊ.
कोणा तुला जास्त
आता डेटा लॉक
ए, कोणती पार्टी वाय, कोणती पार्टी वाय?
घेतलं ना.
त्याला पाहिजे म्हणते ना, कोणती पार्टी म्हणते?
मी सांगले का तुला कुठले त्यांना सांगलं तुला साबणावर टॉयलेट
बाय बाय करते का म्हणते?
किती पार्टी ती
सोप लिहून राहिला म्हणून.
Kitty party, kitty party.
Number one साबण आणलं पाहिजे त्याच्यावर त्याच्यावर
हा.
फोटो काढत आहे का व्हिडिओ करताय?
व्हिडिओ.
व्हिडिओ.
त्याच्यावर टॉयलेट सोपच लिहून.
भात
नाश्ता दाखवा ना मग नाश्ता.
प्रत्येक साबणावर टॉयलेट सोपच लिहून.
माहीत माहीत आहे.
आई गो my, kitty पार्टी कोण आमची कोण?
लहान वाटतं गोदरेज नंबर वन.
हाय.
आमच्या गावात भेटत नाही. अरे वा.
बरं, त्याच्या मागचं पाकिट पाहिजे बरं.